नमस्कार, मी purushottam-awarepatil आणि आपण बघतात Rokhthok. मित्रो, वेगवेगळे जे धार्मिक आणि आध्यात्मिक cult आहेत, पंथ आहेत, हे पंथ अध्यात्माच्या नावाखाली अध्यात्माची उन्नती, भक्ती, आस्था, श्रद्धा या सगळ्या गोष्टींचा छान वापर करून एकदा या पंथामध्ये येणाऱ्या सामान्य भाविकांचा मेंदू ताब्यात घेऊन मग त्याच्या मेंदूमध्ये वाटेल ते पेरण्याचं काम करत असतो. महाराष्ट्रामध्ये एक स्वामी समर्थ भक्त संप्रदाय akklkotचा, नंतर पुन्हा तो नाशिक जिल्ह्यात dindoriचा पण एक उपपंथ सुरू झाला. तेव्हापासून हे वेगवेगळे पंथ, जेव्हा स्वामी समर्थ काही akklkot समर्थित लिहितात, काही dindori प्रणीत लिहितात, हा भाग वेगळा. परंतु स्वामी समर्थांच्या नावाखाली ज्या अंधश्रद्धा पसरवल्या जातात त्यावरून तरी सध्या असं वाटते की स्वामी समर्थ हा संप्रदाय जो आहे तो जणू काही अंधश्रद्धांची खाण आहे, अंधश्रद्धांची जननी आहे की काय या पद्धतीचं आपल्याला दिसते. सोशल मीडियावर असेल, तिथे जाणाऱ्या वेगवेगळ्या भक्तांच्या मनावर बिंबवणं असेल, इतकं विचित्र पद्धतीनं स्वामी समर्थांचा हे सगळं उल्लेख करून ते लोकांच्या डोक्यात टाकलं जातं. उदाहरणार्थ एक काही पोस्ट ज्या फिरतात स्वामी समर्थांच्या नावाखाली, वास्तूची नजर उतरवणे. आपल्या घराची नजर उतरवण्यासाठी शेणाची लहानशी पंती तयार करावी, त्यात गुळाचा खडा, खोबरेल तेल व वात घालून पंती पेटवून घराच्या उंबरठ्यावर ठेवून द्यावी, म्हणजे आपल्या घराची नजर उतरेल. <laughs> किती मूर्खपणाचं हे कर्मकांड आहे. घराची भिंतीची, निर्जीव भिंतीची, सिमेंटच्या त्या सिमेंट विटाच्या भिंतीची सुद्धा नजर उतरावी लागते, त्यालासुद्धा नजर लागते. ही शुद्ध अंधश्रद्धा आहे. कोणताही अडवणे माणूस या पद्धतीचं काम करेल आणि ज्याला डोक्यात विचार करता येतो तो कोणताही माणूस या सगळ्या प्रकारांना विरोध करेल. पुन्हा एक कर्मकांड बघा. घरात हिंगाचे पाणी शिंपडावे, त्याने घरात लक्ष्मी स्थिर राहते. रोज उंबरठ्यावर हळदीने स्वस्तिक काढावे, त्याने काय होतं तर घरात पैसा येतो. घरात पितरांचा त्रास असेल तर कावळ्याला घास द्यावा. घरातील नोकरी व्यवसाय अडचणीत येत असतील तर घरात गुरुचरित्राचा 10वा अध्याय वाचावा.
म्हणजे घरात लक्ष्मी स्थिर राहते, याचा अर्थ काय? पैसा स्थिर राहतो. पैसा स्थिर राहतो म्हणजे काय? समजा तुमच्या घरात 10,000 रुपये असतील, काही सोनं असेल तर ते कमी न होणे म्हणजे घरात चोरी न होणे. घरात चोरी व्हायची नसेल तर काय करावं? घरात हिंगाचं पाणी शिंपडावं. अतिशय तद्दन मूर्ख, अतिशय तकलादू हा तर्क आहे. चोरी जर व्हायची नसेल, घरातली लक्ष्मी कायम राहायची असेल तर घरात हिंगाचा, आता हिंगाच्या पाण्याचा आणि त्या चोराचा काय संबंध आहे? रोज उंबरठ्यावर हळदीने स्वस्तिक काढावे म्हणजे पैसा घरात येतो. एक रुपयाचीही कमाई न करता, काहीही श्रम न करता, घराच्या बाहेर न जाता हळदीनं स्वस्तिक काढा, त्यांनी घरात पैसा येतो. हा ते स्टुपिड पद्धतीचे सगळे हे वाद आहेत. घरात पितरांचा त्रास असेल तर कावळ्याला घास द्यावा. आता प्रत्यक्षात पितर म्हणजे घरातून जुनी जी व्यक्ती असतील, आई वडील वगैरे काही गेले असतील, निधन झालं असेल तर ते त्यांचे आत्मे तुम्हाला अतृप्त राहिले तर त्रास देतात, अशी एक कल्पना, अशी एक अंधश्रद्धा आहे. मुळात असं काही नसते. त्याच्यामुळे पित्र वगैरे हे अंधश्रद्धा आहे. आणि ते जर त्रास देत असतील तर मग कावळ्याला घास द्यावा. आता प्रत्यक्षात शहरामध्ये कावळेच उरलेले नाहीत आणि कावळ्याला घास देण्याचा आणि त्याचा काही संबंध नाही. घरातील नोकरी व्यवसाय अडचणीत येत असतील तर घरात गुरुचरित्राचा 10व्या अध्याय वाचावा. आता कल्पना करा की तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये आहात, तुमच्या बॉसनी सांगितलेलं काम तुम्ही पूर्णत्वास केलं नाही, ते टार्गेट पूर्ण केलं नाही आणि बॉस बरसला तुम्हाला फायर केलं आणि सांगितलं की उद्यापासून येऊ नका, तुमची नोकरी धोक्यात आली. मग तुम्ही काय कराल? तुम्ही घरी याल आणि गुरुचरित्राचा 10व्या अध्याय वाचाल. मग तो 10वा अध्याय करेल, 10वा अध्याय वाचल्यानंतर काहीतरी वेव्ज निर्माण होतील, मग त्या बॉसच्या डोक्यात जातील, मग त्याची बुद्धी पालटेल आणि मग तुम्हाला तो कॉल करून, मेल करून, फोन करेल, पुन्हा बोलवून घेईल, माफी मागेल. <laughs> अतिशय मूर्खपणाची ही कल्पना आहे. अशा बऱ्याच कल्पना स्वामी समर्थांच्या या फॅक्टरीतून निघतात. वास्तू टिप्ससुद्धा स्वामी समर्थांच्या या फॅक्टरीतून दिल्या जातात. प्रत्येक दिवशी सकाळ संध्याकाळ कापूर जाळा. घरात कुठे दोष असेल तर तिथे कापराची एक डबी ठेवा. कापूर जाळल्याने पितृदोष नष्ट होतो. आठवड्यात एकदा गुरुवार सोडून मीठ पाण्यात टाकून त्याने पोछा लावल्यास घरात शांती राहते. घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाते व भांडण होत नाही, लक्ष्मी प्रसन्न राहते. अतिशय मूर्खपणाच्या कल्पना. पुन्हा एक याच स्वामी समर्थांच्या फॅक्टरीतून निघालेली एक अंधश्रद्धा. तुमच्या घरात भांडण होत असेल तर हा उपाय करून पहा.
सलग 3 गुरुवारी नारळाची पूजा करावी. नारळ 7 दिवस घरात ठेवावा. त्यानंतर येत्या गुरुवारी घरातून 3 वेळा ओवाळून या नारळाचे विसर्जन करावे. नारळ मात्र ती वेळा आपल्या घरीच गुरुवारी पूजायचा हा एक साधा सोपा उपाय आहे. या उपायामुळे आपल्या वास्तूतील दोष दूर होतात. पुन्हा हे मूर्खपणाची अंधश्रद्धा, काहीही तर्क नाही, काही लॉजिक नाही, काही विज्ञानाचा आधार नाही, सामाजिक समजुतींचा सुद्धा आधार नाही. घरात चांदीचा मोर ठेवा, नशीब उजळेल. घराच्या बैठकीत चांदीचा मोर यशाचे संकेत देतो. चांदीचा मोर दाम्पत्य जीवनात प्रेम आणि शांती ठेवण्यास मदत करतो. नाचत असलेला मोर चांदीच्या घरात असल्यास धनासंबंधी अडचणी दूर होतात. भाग्य उजळावे यासाठी एखाद्या पौर्णिमेला चांदीचा मोर घरी आणून त्याची पूजा करून तिजोरीत ठेवा. अशा पद्धतीचे सुद्धा सल्ले वारंवार स्वामी समर्थांच्या या अंधश्रद्धेच्या फॅक्टरीतून दिले जातात. आता मुळात ज्याच्या धडावर डोकं आहे आणि त्याच्या डोक्यात मेंदू आहे आणि तो कार्यरत आहे, तो जर विचार करत असेल तर ह्या सगळ्या टिप्स ज्या आहेत त्या अतिशय मूर्खपणाच्या आहेत, काहीही यात तथ्य नाही. परंतु तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की केवळ अडाणी माणसं, अशिक्षित माणसं या सगळ्या अंधश्रद्धांवर भरोसा ठेवतात का? नाही. सुशिक्षित माणसं, स्वतःला वकील, डॉक्टर, प्राध्यापक, प्राचार्य, PhD धारक, ही सगळी माणसं या सगळ्या प्रकारांवर, अंधश्रद्धांवर विश्वास ठेवतातच नव्हे तर स्वतःच्या जीवनामध्ये ह्या गोष्टी करण्याचा प्रयत्नसुद्धा करतात. त्याच्यामुळे तुमच्या एक लक्षात आलं की अंधश्रद्धा आणि शिक्षणाचा काही संबंध नाही. मोठी मोठी माणसंसुद्धा या अंधश्रद्धांची माती खाताना आपल्याला दिसतात. मित्रो, तुम्ही या अंधश्रद्धांच्या या जाळ्यात अडकवू नका. कुठलाही पंथ असेल, कुठल्याही पंथामध्ये ज्या अंधश्रद्धा सांगितलेल्या असतील त्यांच्यावर भरोसा ठेवू नका. शुद्ध ज्याला थेट आध्यात्मिक संकल्पना ज्याच्या आहेत असा वारकरी संप्रदायात तुम्ही असाल तर ह्या अंधश्रद्धांचं प्रमाण कमी आहे. हां, अलीकडे काही वारकरी संप्रदायातही काही प्रवचनकार, कीर्तनकार बंदूक शिरले आहेत, ते सनातनवाले वगैरे असे अनेक शिरले आहेत, ते काही चमत्कार सांगायला त्यांनी सुरुवात केली. पण मूळ वारकरी संप्रदाय जो आहे तो अंधश्रद्धांचं समर्थन करत नाही, तो अंधश्रद्धांचं निर्मूलन करतो. त्याच्यामुळे तुम्ही वारकरी संप्रदायाचे असेल तर तो संप्रदायसुद्धा धुवून पुसून मापून मोजून घेण्याची गरज आहे. आपण सगळे या चुकीच्या प्रकारापासून वाचून येणाऱ्या पिढ्या अंधश्रद्धेच्या खाईत जाणार नाहीत याची उत्तम काळजी घ्या. आणि या सगळ्या वेगवेगळ्या कल्टपासून, वेगवेगळ्या भोंदू बदमाशांपासून आणि या अंधश्रद्धांची फॅक्टरी ठरणाऱ्या पंथांपासून सावध राहा. मित्रो, हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.